Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या VJ Graphics Design या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नामकरण सोहळा निमित्त पोस्टर डिझाईन कसा करायचा. तर या ठिकाणी मी फोटोशॉप ओपन करून घेतला आहे. फोटोशॉप ओपन केल्यानंतर आपण या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी हे बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेलं आहे. ओपन करतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण मस्त असं बॅकग्राऊंड ओपन करून घेतले आहे. बॅकग्राऊंड ओपन करून घेतल्यानंतर हे PNG आपण क्रोमहून डाउनलोड केलेले आहे, ते या ठिकाणी आपण ॲड केलेले आहे. PNG add केल्याच्या नंतर आपल्याला जो टेक्स्ट असतो नामकरण सोहळा, तो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी नंतर नामकरण सोहळा असे आपण हे बनवलं आहे, टेक्स्ट येथेच बनवलं आहे फोटोशॉपमध्ये. हे झाल्यानंतर खाली सगळी डिटेल टाकून घ्यायची आहे, ते काय आहे ते. तर या ठिकाणी मी हे सगळे टाईप केलेले आहे. हे माझ्या आईचे नाव काय, माझ्या वडिलाचे नाव काय, बारशाला यावंच लागतंय, हे असा जो बी आपला टेक्स्ट आहे तो या ठिकाणी आपण टाईप करून घ्यायचा आहे. ह्याची मी तुम्हाला PSD file देणार आहे, ते पण फ्रीमध्ये देणार आहे, त्याला काय पासवर्ड वगैरे काय नाही. तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकताय. आणि नंतर या ठिकाणी आपल्याला ते निमंत्रक आणि कार्यस्थळ हे टाकायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला दोन लेबल घ्यायचे आहेत या ठिकाणी. तर हे दोन्ही लेबल पण आपण या ठिकाणी हे ते फोटोशॉपमध्येच केलेलं आहे, याच्यावरती पण आपण टेक्स्ट टाकून घ्यायचं आता, कार्यस्थळ आणि निमंत्रक असा. ठीक आहे. नंतर कार्यस्थळच्या जे आहे आपलं लोकेशन ते टाकून द्यायचं आहे. त्यानंतर निमंत्रक जे आहे ते टाईप टूलमधनं आपण येथून करून घ्यायचं आहे ते सर्व काही. ते झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी ते छोट्या लहान बाळाची एक PNG add करायची आहे, तर ते पण आपण या ठिकाणी ॲड करून घेऊया. हे बघा, बघू शकता या ठिकाणी हे पण आपण क्रोमहून डाउनलोड केलेली आहे. नंतर स्नेह निमंत्रण असे एक वरती ॲड करायचे आहे, तर ते पण या ठिकाणी आपण करून घेऊया. हे बघू शकता, हे शेप आपण हा पण आपण डाउनलोडच केलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला आता स्नेह निमंत्रण असं टाईप करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण ते पण केलेलं आहे. नंतर बलून वगैरे पण इकडे लावले तरी छान वाटेल, त्यामुळे हे बलून वगैरे आपण या ठिकाणी लावून घेणार आहेत. आणखीन लोगो वगैरे पण आपला मस्त लावून घ्यायचा या ठिकाणी बघू शकताय, लोगो वगैरे ॲड केलेला आहे. नंतर आणखीन जरा अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी आपण या ठिकाणी झाडाचे बघू शकता, हे एक PNG आपण या ठिकाणी ॲड केलेले आहे. तर फायनली बघू शकता आपण मस्तपैकी या ठिकाणी असं नामकरण सोहळ्यानिमित्त पोस्टर बनवला आहे. तर याची तुम्हाला फ्री PSD खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर तेथून तुम्ही डाउनलोड करून यामध्ये काही चेंजेस करायचे असतील ते करू शकता, काही वेगळे एडिट करायचे असेल तर करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.